Nagpur चे सीएसडीएसचे प्रमुख Sanjay Kumar यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Nagpur आणि NASHIK मध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामटेक तहसीलदारांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Nagpur च्या रामटेक पोलीस स्टेशनमध्येही गुन्हा दाखल आहे. NASHIK च्या सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्येही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोशल मीडियावर Sanjay Kumar यांनी महाराष्ट्रातील मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा दावा करत रामटेकचं उदाहरणही दिलं होतं आणि रामटेकमध्ये मोठ्या प्रमाणावर मतदारांची नावं LokSabha आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान कमी करण्यात आल्याचा दावा सीएसडीएस कडून सोशल मीडियावर करण्यात आला होता आणि तो दावा खोटा असून नागरिक आणि मतदारांची दिशाभूल करणारा अशा आशयाची तक्रार रामटेकच्या तहसीलदारांनी दिल्यानंतर पोलिसांनी त्या संदर्भात गुन्ह्याची नोंद केलेली आहे.
Zee 24 Taas.